काय अवस्था झाली वांद्र्याच्या कलानगरातल्या एका मोठ्या राजघराण्याची. अहो, ज्या काँग्रेसला मागच्या लोकसभेला महाराष्ट्रात फक्त एकच जागा जिंकता आली होती, चंद्रपूरची, तिथे पण जो उमेदवार होता बाळू धानोरकर, जो आधी शिवसेनेत होता, शिवसेनेचा आमदार होता वरोऱ्याचा, दोन हजार एकोणीसला बाळूभाऊ धानोरकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि ते निवडून आले लोकसभेला. त्यांच्या या विजयात चंद्रपूरमधल्या काँग्रेसच्या ताकदीपेक्षा धानोरकरांच्या कार्यकर्त्यांचा, वैयक्तिक कार्यकर्त्यांचा वाटा मोलाचा होता. त्यात शिवसैनिकही होते. त्यामुळे लोकसभेच्या दृष्टीनं पाहिलं तर काँग्रेस ही महाराष्ट्रातून संपल्यात जमा होती. महाराष्ट्र काँग्रेसमुक्त होता होता राहिला, त्याला अप्रत्यक्षपणे कारणीभूत शिवसेनाच ठरली होती. पण आज महाराष्ट्रात ठाकरेंच्या ताब्यात असणाऱ्या शिवसेना उबाठा नावाच्या गटाला हीच काँग्रेस वाकुल्या दाखवते. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या पहिल्याच फेरीत जो कलगीतुरा रंगलाय तो पाहण्यासारखा आहे. राज्यात बलहीन झालेल्या काँग्रेसला अचानक जोश आलाय, कारण mavia मधले त्यांचे दोन्ही प्रमुख सहकारी पक्ष हे फुटले आहेत. दोन्ही पक्ष जवळजवळ रिकामे झालेले आहेत. शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे आता एकांड्या शिलेदाराप्रमाणे परिस्थितीला सामोरे जात आहेत. काँग्रेसही फुटणार फुटणार अशा वावड्या उठत असताना त्यांनी फुटून जायचं कुठं हा प्रश्न समोर आल्यामुळं काँग्रेसमधली फूट टळली. खरं आहे, कारण शिवसेना फुटली, मग भाजपा सोबत सत्ता स्थापन करून मुख्यमंत्रीपद जे होतं ते पटकावून बसली. कालांतरानं अजितदादा फुटले, महत्त्वाच्या नऊ खात्यांचं मंत्रिपद सोबत उपमुख्यमंत्रीपद तेही घेऊन बसले. आता काँग्रेसमधले जे चलबिचल नेते होते ते फुटण्याची इच्छा असतानाही जायचं कुठे? भाजपासोबत जाऊन आपल्याला मिळायला काही शिल्लक राहिलेलं नाही हे त्यांना समजून चुकलं होतं. पण आता या शिल्लक आघाडीतला सगळ्यात मोठा पक्ष बनलेल्या काँग्रेसला दात येणं स्वाभाविकच होतं. तसे ते आलेत आणि महाविकास आघाडीचे, I mean महाविकास आघाडीच्या वेलीचे वेलीला घेवडे लागले. आज आपण त्या घेवड्यांवरच बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. Intro संपला की आलोच मी परत. मित्रांनो नमस्कार, मी प्रभाकर सूर्यवंशी. सांगावं लागतं सांगावं लागतं बाबा, लोक विसरतात. अलीकडे थोडंसं अनियमित झालं आहे सगळं. वर्ष संपतंय, काही महत्त्वाची पेंडिंग कामं संपवायची आहेत. त्यात आमच्या सोसायटीत आणि आजूबाजूला अनेक ठिकाणी कामं सुरू आहेत, प्रचंड आवाज सुरू असतो, इकडचा तिकडचा येत असतो दिवसभर. म्हणून मागच्या आठवड्यात तीन दिवस काहीच करता आलं नाही. असो, तर झालंय असं, sanjay nirupam नावाचे जे माजी खासदार आहेत काँग्रेसचे, आमच्या मुंबईतले, जे शिवसेनेच्या मुखपत्राच्या सामनाच्या हिंदी आवृत्तीचे दोपहर का सामनाचे संपादक होते. नंतर त्यांना राज्यसभा दिली गेली. मग ते काँग्रेसवासी झाले. त्यानंतर दोन हजार नऊला उत्तर मुंबईतून रामभाऊ नाईकांच्या विरोधात लढले. त्याचवेळी मनसेची लाट असल्यामुळं शिरीष पारकर नावाच्या मनसेच्या उमेदवारानं सव्वा लाख मराठी मतं खाल्ली, जी उत्तर भारतीय sanjay nirupam यांच्या पथ्यावर पडली. परप्रांतीयांची एक गठ्ठा मतं मिळवत फक्त सहा हजारांच्या फरकानं त्यांनी रामभाऊंना हरवलं होतं. पण पुढच्या पाच वर्षात या माणसानं मालाड, कांदिवली, बोरिवली ते दहिसर या पट्ट्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात भैयांना वसवलं. त्यांच्या झोपड्यांना रेशन कार्ड, पाणी, लाईट अशा सगळ्या सुविधा पुरवल्या. काँग्रेसच्या नीतीनुसार वोट बँक तयार केली आणि पुढच्या टर्मला आपण जिंकून येण्याची पूर्णपणे तयारी केली होती. पण झालं नेमकं उलटं. त्या टर्मला आली मोदी लाट आणि निरुपम त्या लाटेत वाहून गेले. आता त्यानंतर ते पक्षाच्या फारसे खिजगणतीतही नसतात, पण मध्यंतरी त्यांना मुंबई अध्यक्षपद वगैरे दिलं होतं मुंबई प्रदेशाचं काँग्रेस. आज आपण sanjay nirupam यांचा गत इतिहास का खोदून काढतोय, तर याच निरुपम महाशयांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात म्हणे शिवसेनेने मागितलेल्या तेवीस जागांना विरोध केला. नुसता विरोध नाही तर तेवीस जागा, या तेवीस जागांच्या आकड्यावरून खिल्ली उडवली ठाकरे गटाची. आता जो भैया दिल्लीत संघाच्या कार्यालयात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयात रात्रीचा पथारी मांडायचा, पांचजन्य या संघाच्या मुखपत्राच्या वितरणाचं काम करायचा आणि ते करत असताना रात्री त्याच मासिकांच्या गठ्ठ्यांवर झोपायचा, आपलं शरीराचं मुटकुळं करून. जो मुंबईत आला, मान्य बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेच्या जीवावर संपादक झाला, खासदार झाला, तोच माणूस आज त्याच ठाकरेंच्या पुत्राच्या उद्धवजींच्या गटाला तेवीस जागा काँग्रेसने का द्यायचं असं म्हणतोय. गंमत वाटते, गंमत वाटते मित्रांनो. मुळातच ही मावा आघाडी किती टुकार होती हे आता हळूहळू स्पष्ट होत चाललंय. एकेकाचा इगो बघा. sanjay nirupam उबाठाची टर उडवतोय, तर यांचा यांचा जो संजय आहे, sanjay raut, म्हणे आमचं वर दिल्लीत बोलणं चाललंय, आमच्या जागा वरून ठरणार आहेत. अरे तू तुमच्या जिंदगानीवर बाळासाहेबांचं नाव घेताय एका बाजूला आणि महाराष्ट्रात लढायला तेवीस जागा मागता कोणाकडं, तर त्या इटालियन अँटोनियो मायनोकडं. तुम्हाला हडतूड कोण करताय तर तो परप्रांतीय बिहारी, ज्याला तुम्हीच मोठा केलाय. बोल घेवडे sanjay raut संजय निरुपमला सरळ अंगावर घ्यायला एवढे घाबरतायत की आम्ही यांच्याशी काय बोलणार, आमचं तर वर दिल्लीत के सी वेणुगोपाल आणि खरगे यांच्याशी वगैरे लोकांशी बोलणं सुरू आहे. वेणुगोपाल आणि ते खरगे, अरे आणीबाणी इंदिराजींना यावं लागलं होतं मुंबईत शिवसेना प्रमुखांना भेटायला, आणि तुम्ही कोणाची नावं घेताय ते वेणुगोपाल आणि खरगे. अरे काय माणसं तरी शोधा नीट. एखाद्या वेळेस बोललं असतं तर आम्ही सोनियाजींशी आणि राहुल गांधींशी बोलतो तर समजू शकलंस.
अरे कुठे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि कुठे हे? आणि जेव्हा इंदिराजी आल्या होत्या शिवसेना प्रमुखांना भेटायला तेव्हा तर शिवसेना ही महाराष्ट्राच्या सत्तेच्या राजकारणात अगदी नवखी होती, पण शिवसेना प्रमुख जो होता ना त्या शिवसेनेचा, हा अंगार होता, अंगार. आमची सेनाच खरी शिवसेना अशा बोंबा ठोकणाऱ्यांवर ही वेळ यावी. बाळासाहेबांच्या शिवसेनेला लोकसभेच्या चार जागा या उपऱ्यांकडे मागाव्या लागतात, म्हणजे या उपऱ्यांकडे मागाव्या लागाव्यात, कारण आजचा गटप्रमुख भंगार आहे ना, ते अंगार होते. मित्रो, या तेवीस जागांचं सोडा, ते वंचितवाले ज्यांचं दोन चार पॉकेट्स वगळता दुसरीकडे नामोनिशाण नाही आहे, त्यांनी सरळ बारा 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 अशा समान जागा वाटपाचा प्रस्ताव पाठवला यांच्याकडे. म्हणजे यांची ताकद, यांची कुवत आज काय आहे स्पष्ट दिसतंय. त्यासाठी कुठल्याही A B C D voters वगैरे यांचा सर्वे करून घ्यायची गरज नाही. यांची लायकी त्यांच्यासोबतच्या लोकांच्या म्हणजे यांच्या ज्या सो कॉल्ड मित्रपक्षांनीच ठा दाखवून दिलेली आहे. रोज सकाळी नवटाक पावशेर टाकल्यागत बरळणारे sanjay raut, मिंदे गट, फडणवीस, भाजपा यांच्यावर गरळ ओकतात, पण यांचे अर्धे मालक राहुल गांधी यांच्या पक्षातला साधा माजी खासदार यांच्या अख्ख्या पक्षाची लायकी काढतो. म्हणतो यांच्याकडं तेवीस जागा लढवायला तरी उमेदवार आहेत का? मग कशाला हवे त्यांना तेवीस जागा? ते एकही जागा जिंकू शकत नाही. आता बोला, खूप मोठं वक्तव्य आहे हे, खूप मोठं वक्तव्य आहे.
तर दोन हजार एकोणीस सीट शेअरिंगचा जो डिस्कशन आहे ना, त्याच्या पॉईंट ऑफ रेफरन्स होऊ शकत नाही. कारण दोन हजार एकोणीसमध्ये ते भाजपबरोबर होते आणि त्यांची युती म्हणजे फक्त दोन पार्टी होती. आता शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पीच्या युतीची तयारी आहे, त्याच्यामध्ये तीन पक्ष आहेत. तो असा त्यावेळी आम्ही तेवीस सीटवर लढलो होतो, यावेळी पण आम्हाला तेवीस चाहिए, हा आग्रह एकदम चुकीचा आहे. जर असा आग्रह त्यांनी धरला तो आम्ही पण एन सी पी बरोबर जेव्हा अलायन्स केला होता तेव्हा आम्ही छब्बीस सीटावर उभे होतो. तर मला काय छब्बीस छब्बीस सीट पाहिजे? आम्हाला छब्बीस सीट नाही पाहिजे, कारण आम्हाला तीनही पक्षांना याच्यामध्ये समाहूत समा समाहित घे घेण्याची तयारी आहे. दुसरा विषय आहे असा आहे की जे जेवढे सीट तुम्ही जिंकलं, तुम्ही एकटे जिंकलं का, स्वबळावर जिंकलं का? अठरा खासदारामध्ये किती तुमचे पडाले तुम्हाला माहीत आहे का? आणि जे आहे ते कधी कधी कधीपर्यंत असणार ची गॅरंटी आहे का? तो दोन हजार एकोणीसमध्ये जेवढे तुमचे खासदार होते तेवढे आज नाही आहेत. हा विषय मी ते काल काल सांगितलं की शिवसेनाची किती ताकद आहे सध्या कोणाला माहीत नाही. शिवसेनामध्ये भयंकर फाटाफूट झालेली आहे, अजून चालू आहे, पुढे पण चालू होईल, राहील असं वाटतो, असं दिसतो. आणि एन सी पीमध्ये पण एक जबरदस्त फाटाफूट झालेली आहे. तो असा असं परिस्थितीत करंट सिनेरिओमध्ये शिवसेनेकडे किती मत आहे सध्या याची गॅरंटी ते जो आमचे क्षेत्रीय पक्ष, राष्ट्रीय नेते आहेत ते देऊ शकत नाही.
एन सी पीमध्ये पवार साहेबांबरोबर किती मत आहे को-, कोणी गॅरंटी देऊ शकत नाही, पण काँग्रेसचं मत किती आहे सर्वांना माहीत आहे. आणि तुम्ही काँग्रेस जे एक एकशे अडतीस साल जुनी पार्टी आहे त्याला तुम्ही नसीहत देता, तेव्हा तुम्ही शिकवण देता की झिरोपासून सुरू करा. तुम्ही सांगता की महाराष्ट्राचे जो नेते आहेत तो गल्ली आणि मोहल्लेचे नेते आहेत, ज्यांनी वर्षानुवर्षे महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, मुख्यमंत्री राहिले, खासदार राहिले, आमदार राहिले, मंत्री राहिले, केंद्रीय मंत्री राहिले. असा नेत्यांना तुम्ही एक गल्ली मोहल्ल्याचा नेता सांगता आणि तुम्ही एक साधा कॉर्पोरेशनच्या पण निवडणुकी कधी लढला नाही. तुम्हाला माहीत नाही तुम्ही जिंकणार हरणार हा विषय वेगळा आहे, पण तुम्हाला निवडणुकीचा काही एक्सपिरियन्स नाही. असाच तुम्ही एक राष्ट्रीय नेता बनून फिरत आहात आणि सगळे जे मोठे मोठे नेते आहेत त्यांना तुम्ही चॅलेंज करता, हा चुकीचा आहे. सीट शेअरिंग एक कॉम्प्लिकेटेड सब्जेक्ट असतो, त्याच्यामध्ये खूप टेन्शन असतो आणि या जो विषय आहे ना, बंद खोलीमध्ये चर्चा करून संपविण्याचा आणि एक सोल्युशन ढूंढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. असा सामनामध्ये लिहून आणि प्रेस कॉन्फरन्स करून स्टेटमेंट देऊन असं होऊ शकत नाही. जर तुमचा असा तुमचा एक निर्धार आहे की भाजपला पाडायचा आहे, असाच आमचा आमचा पण आहे. शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी तिघही पक्ष म्हणजे कोण कोणीही पक्ष स्वबळावर जिंकू शकत नाही. प्रत्येक पक्षाला एकमेकाचा सपोर्ट पाहिजे. शिवसेना स्वबळावर एकही सीट जिंकू शकत नाही, मी चॅलेंज करतो.
कठीण आहे. कठीण यासाठी की एका बाजूला हा या उबाठा गटाला आघाडीतून हाकलून लावण्याचा उद्योग सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला आपल्या आपल्यातच रमलेल्या सहानुभूती सम्राटांचा, माहेरची साडीवाल्यांचा, मुस्लिम मतांचा आधार पण जो तयार झाला होता ना, तो तोडून टाकण्याला किंवा त्या तो तोडून टाकण्यात या राम मंदिर उद्घाटन निमंत्रण जे झालं ना घोळ, त्या प्रकरणामुळे भारतीय जनता पक्ष यशस्वी ठरलेला आहे. कारण आम्हीच बाबरी पाडली म्हणत आता या शिल्लक गटानं मुसलमानांना आपलं शत्रू बनवून घेतलेलं आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार जबरदस्त सेफ गेम खेळत आहेत. त्यांनी सांगून टाकले, मला निमंत्रण आलं तरी मी जाणार नाही, कारण मी नास्तिक आहे, मी काय राम भीम मानत नाही, मा माझी काही दोन चार श्रद्धास्थानं आहेत तिकडं मी जातो माथा टेकवायला, पण मी त्याची उगाच बोंबाबोंब करत नाही. आता हे कुठं जाऊन माथा टेकवतात की आणखी काहीतरी टेकवतात, ती श्रद्धास्थानं किंवा ती प्रार्थनास्थळं कोणती याचा शोध घ्यायला हवा खरं तर. एकूण काय तर महाविकास आघाडीच्या वेलीचे आपलं वेलीला घेवडे लागलेले आहेत आणि त्याची सुरुवात झाली आहे ती ह्या जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेतून. अजून दिल्ली खूप दूर आहे, घोडा मैदान खूप लांब आहे, पण यांचे घोडे इथेच खिंगाळायला लागलेले, कधी त्यांचे कधी ह्यांचे. म्हणजे अहो बोलतोय तरी कोण? नाना पटोले, sanjay nirupam, यांना काँग्रेसचे कार्यकर्तेही नेते मानत नाहीत. नेता म्हणून यांच्याकडे फेस व्हॅल्यू नाही. हे सगळे आजी माजी इकडचे तिकडचे राजीनामा दिलेले असे लोक आहेत. हे कुणाची इज्जत काढतायत? वांद्र्याच्या कलानगरमधल्या मातोश्री जे राहतात ना बालदार चोपदार, त्यांची इज्जत काढतात. म्हणजे तेवीस जागा पण यांना देण्याची गरज नाही. यांच्या तेवीस जागा काय, यांची एकही जागा निवडून येणार नाही. आता काय होईल पुढे काही सांगता येत नाही, पण एवढं निश्चित की लागलेत घेवडे निश्चित. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.